फक्त साठ रुपयात मिनी मंगळसूत्रांच्या भरपूर साऱ्या व्हरायटीज. कुठे? MJ Collection मध्ये. हाय, हॅलो आणि नमस्कार. MJ Collection च्या तुम्हा सर्वांच्या लाडक्या पेजवर तुमचं खूप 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 सारं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रोजच्या वापरातील मिनी मंगळसूत्र अर्थात शॉर्ट गंठन. त्याच्या जवळपास साठ ते सत्तर डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सर्वात आधी मी माझी ओळख करून देते. माझं नाव सौ स्मिता संतोष विटे, राहणार Narayangaon, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील Narayangaon येथे MJ Collection चं मुख्य दालन अर्थात मुख्य शाखा आहे. पुण्यामध्ये लक्ष्मी रोडला देखील MJ Collection चं भव्य दुमजली दालन आहे. त्याचबरोबर मुंबईला अंधेरीमध्ये अगदी स्टेशनच्या जवळ अंधेरी वेस्टला MJ Collection चं दालन आहे. तिथे भेट देऊन तुम्ही तुम खरेदीचा आनंद जो आहे तो घेऊ शकता. आजच्या व्हिडिओच्या ऑफर खूप छान आहेत, पण तत्पुरती तत्पूर्वी माफ करा, तुम्हाला एक गोष्ट आठवण करून देते. दसरा स्पेशल स्पर्धा आपली चालू आहे, ज्यामध्ये तुम्हाला पेजवर येणारा प्रत्येक व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावर छान छान कमेंट करायच्या आहेत. MJ Collection बद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते थोडक्यात मांडायचं आहे. फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूब तिन्ही ठिकाणी हा व्हिडिओ जो आहे तो पोस्ट करण्यात आलेला आहे. भाग्यवान पाच विजेत्यांना मिळणार आहे मोठं वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड मंगळसूत्र भेट म्हणून. चला, फार वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. साठ रुपयांमध्ये पण खूप छान डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे, पण सुरुवात करूया शंभर रुपयांपासून. पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्तची ऑर्डर असेल तर तुम्हाला शिपिंग नाही द्यावी लागणार, शिपिंग फ्री असणार आहे. कमीत कमी दोन मंगळसूत्रांची ऑर्डर जी आहे ती बंधनकारक असणार आहे. बुकिंग कसं करायचं, तर बुकिंगसाठी तुम्हाला जे मंगळसूत्र आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि या व्हिडिओवर जो WhatsAppचा नंबर दिला आहे त्यावर सेंड करायचा, त्यावर बुक करायचं, पेमेंट करायचं, तुमचा पत्ता पाठवायचा, मग तुमची ऑर्डर बुक होते. सी ओ डी मिळणार नाही. सी ओ डी म्हणजे मी घरी आल्यावर पैसे देईल, चालेल का? तर नाही, ही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल नाही. मला वाटतं खूप साऱ्या गप्पा, खूप माहिती देऊन झाली आहे आणि आता वळूयात आजच्या मंगळसूत्रांकडे. ही मंगळसूत्र फुल मायक्रोप्लेटेड आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच ही गोष्ट पूर्ण ऐकून घ्या. फुल मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र आहेत जी तुम्ही रोज वापरू शकता, पण अंघोळ करताना जर काढून ठेवलं तर जास्त काळ टिकेल. आणि ठीक आहे, स्वस्त आहेत, तुम्हाला थोडंसं कमी काळ वापरायचे असेल तर तुम्ही आंघोळ करताना पण ही मंगळसूत्र वापरू शकता. शंभर रुपये एक मंगळसूत्र. डिझाईन जी आवडेल त्याचा पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. खूप डिझाईन दाखवायच्या आहेत, त्यामुळे फार वेळ म्हणजे एक मंगळसूत्र शक्यतो खूप वेळ मला असं फार डिटेलिंगमध्ये दाखवता येणार नाही. या मंगळसूत्राची उंची किती असते तर अठरा ते वीस इंचामध्ये यांची उंची जी आहे ती येते. फक्त शंभर रुपयात आहे हां. आणि हे असं कडक वगैरे नाही आहे बरं का, अतिशय मऊ. जेव्हा मी म्हणते ना प्युअर फुल मायक्रो, तेव्हा त्याची क्वालिटी फार मॅटर करते खूप जास्त. खूपच सुरेख अशी मंगळसूत्र आहेत. तुम्हाला कशी वाटत आहेत हे मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आणखी तुम्हाला कोणत्या डिझाईन किंवा काय पाहायला आवडेल ते मला सांगा. व्हिडिओ मी नक्कीच त्यावर बनवेल. खूप सुरेख अशी ही मंगळसूत्र आहेत. वन ग्रॅम गोल्डच्या फिफ्टी पर्सेंटच्या ऑफर आपल्या काउंटरला चालू आहेत. तुम्ही काउंटरला भेट देऊ शकता. खूप जास्त व्हरायटी काउंटरला आहेत. MJ Collection च्या दुकानांमध्ये खूप जास्त व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सगळ्या व्हरायटी मैत्रिणींनो व्हिडिओमध्ये आणणं जे आहे ते शक्य होत नाही. खूप छान सुरेख शंभर रुपयाला एक मंगळसूत्र. यामध्ये रोज गोल्ड आहे, गोल्ड प्लेटेड आहे. पहा पॉलिश जी आहे ती दिसते. मला ठाऊक नाही आता कसा पोहोचतोय तुमच्यापर्यंत तो व्हिडिओच्या माध्यमातून, पण प्रत्यक्षात अतिशय सुरेख सुंदर अशी ही मंगळसूत्र आहेत. खूप छान. आणि हे घेऊ की ते घेऊ, सगळीच घ्या. रोजच्या वापरातली सुरेख अशी मंगळसूत्र, ह्याला डायमंड आहे तिथे. खूप सुरेख अशी मंगळसूत्र आहेत ही. फक्त शंभर रुपयात देऊ केली आहेत. कोणतंच मंगळसूत्र सिंगलची बुकिंग होणार नाही. पाचशेच्या आतली खरेदी असेल तर शिपिंग द्यावीच लागेल. खूप सुरेख अशी ही मंगळसूत्र, शंभर रुपयाला एक मंगळसूत्र. कसे वाटतायत? आज खरं तर व्हिडिओ बनवण्याचा माझा कुठला उद्देश नव्हता, म्हणण्यापेक्षा तयारी नव्हती आणि अचानक म्हटलं चला वाव, इतके छान छान डिझाईन आहेत. ग्रॅममधील मी घेऊन येईल तुमच्यासाठी. आत्ता मायक्रोमध्ये गोड मानून घ्या. खूप छान अफोर्डेबल रेंजमध्ये गोड अशी मंगळसूत्र रोज बिनधास्त वापरू शकता. शंभर रुपयात आहे. खूप छान. कसे बोलले ना, शंभर रुपयात आहे. काय येतं सांगा बरं, साठ शंभर रुपयाला इतक्या छान क्वालिटीचं नाही आहे. यायला येतात हा अगदी, म्हणजे आमच्या पण काउंटरला असतात. चाळीस पन्नास रुपये जे येतात ना ते डायमंड नसतातच, हे डायमंड आहेत प्रॉपर. दिसतंय खूप छान असे सगळे मी आता तुम्हाला जे दाखवले प्रॉपर सेटिंग स्टोन आहेत जे खूप चांगले टिकतील. खूपच सुरेख अशी ही मंगळसूत्र आहेत.
तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. आता नवरात्र आहे, तुम्हाला द्यायचं असेल महिलांना तर हे पण खूप छान असं ऑप्शन आहे. शंभर रुपयामध्ये ह्या जवळपास मला वाटतं तीस डिझाईन आहेत ज्या देऊ केल्यात आपण. खूप गोड सुरेख अशी मंगळसूत्र, ग्रॅममध्ये पण छोटी मंगळसूत्र, शॉर्ट गंठन, मिनी मंगळसूत्र, तुम्ही जे नाव द्यायचं ते द्या. ती घेऊन नक्कीच लवकरच मी तुमच्या भेटीला येईल. आता आपण पाहूयात अवघ्या साठ रुपयात मंगळसूत्र. तर खूप छान अशी ही मंगळसूत्र हे देऊ केलं आहे साठ रुपयाला. आता हे साठ रुपयाला आहे तरी याला प्रॉपर स्टोन आहे, म्हणजे कुठली जर वगैरे लावलेली नाही आहे. साठ रुपयाला एक. त्यानंतर खूप सुन सुरेख असं हे मंगळसूत्र, हे देखील जात आहे साठ रुपयाला, सिक्स्टी रुपीज. डेली यूजची ही मंगळसूत्र आहेत. हे पण आणखी एक डिझाईन गोड अशी मोतीमध्ये दोन लाईन्सवर जाते, साठ रुपयात देऊ केली आहे. या मंगळसूत्रांची उंची वाढवून किंवा कमी करून मिळणार नाही, तसेच जी सिंगल लाईन आहे ती डबल लाईन करून मिळणार नाही. कृपया याची नोंद घ्यावी. हे पण मंगळसूत्र जात आहे फक्त साठ रुपयाला, सिक्स्टी रुपीज ओनली. आता पहा हे किती सुरेख मंगळसूत्र आहे. फुल मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र आहे, पूर्ण मायक्रोप्लेटेड रोजच्या वापरातली मंगळसूत्र आहेत. साठ रुपये फक्त याची किंमत आहे. आता ज्याला दागिन्यांची ॲलर्जी आहे, म्हणजे कुठलाही खोटा दागिना घातला की तो काळाच पडतो, त्यांनी अजिबात घ्यायचं नाही आहे. म्हणजे तुम्हालाही त्रास नको, शरीरालाही नको, मनालाही नको, पैशाचाही नको आणि आम्हालाही नको. खूप सुरेख असं हे मंगळसूत्र देऊ केलं आहे फक्त आणि फक्त साठ रुपयात, सिक्स्टी रुपीज ओनली. खूप छान सुरेख. Height is eighteen inch, eighteen to twenty inches. One more design, very beautiful article. हे जात आहे साठ रुपयात फक्त, सिक्स्टी रुपीज ओनली. खूप छान सुरेख असं मंगळसूत्र साठ रुपयात देऊ केलं आहे. कुठली डिझाईन दाखवू आणि कुठली नाही असं होतं. वाव, कसं दाखवायचं बाबा, हे दिसतंय, लक्षात येतंय का? हे असा जाणार आहे साठ रुपयात. नंतर ही एक डिझाईन देऊ केली आहे, सिक्स्टी रुपीज ओनली, साठ रुपये मात्र. वाव, छान.
तुम्ही खूप प्रेम देताय, खूप छान प्रतिसाद देताय. ऑर्डर तर येत राहतात, जसं मी कायम बोलते, व्यवसाय तर होत राहतो, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही व्यक्त होता कमेंटच्या माध्यमातून, तेव्हा तुमचं माझ्यावर असलेलं प्रेम जे आहे ते मला कायम काम करायला बळ देणारं ठरतं. खूप छान सुरेख असं मंगळसूत्र साठ रुपयात. आणखी एक महत्त्वाची सूचना, म्हणाला आज काय ताई नुसत्या सूचनाच देते का, तर हो गरज आहे. तुम्ही जर WhatsAppला पी पी किती म्हटले ना, तर मी सांगणार डबल किंमत सांगा आणि बुकिंग घ्या. ठीक आहे. मी तुम्हाला सांगितले पहिली मंगळसूत्र दाखवली ती होती शंभर रुपयात, त्या जवळजवळ जवळजवळ नव्हे तर तीस डिझाईन होत्या. त्यानंतर दुसरी मंगळसूत्र मी दाखवली शॉर्ट गंठन, रोजच्या वापरातली आहेत, बिंदास रोज वापरा. साठ रुपयात तेरा चौदा डिझाईन जवळजवळ मी दाखवल्या. आता आपण पाहूया दीडशे रुपयात देऊ करते मंगळसूत्र. काउंटरला जर तुम्ही आला तर काउंटर रेट थोडाफार डिफरन्स असतो. बंपर धमाका जो आहे, मेगा सेल म्हणतो आपण, बंपर धमाका म्हणतो किंवा भन्नाट ऑफर म्हणूया, ते मी फक्त लाईव्हच्या माध्यमातून देत असते. ऑनलाईन देताना मला नाही मिळाला रुपया काही फरक पडत नाही, पण दुकान म्हटलं का त्याचा एक मेंटेनन्स कॉस्ट असतेच. ठीक आहे. पुढील पॅटर्न पाहूयात आपण. दीडशे रुपयात, वन फाय झिरो ओनली, दीडशे रुपयात. फिनिशिंग बघायची. मी बोलते ना, मी देताना चांगलं देते, म्हणजे कडक वगैरे असं कसंही दिसणारं नाही. खूप छान हे मंगळसूत्र देऊ केलं आहे, वन फाय झिरो ओनली, दीडशे रुपये मात्र. वाव, फक्त दीडशे रुपयात हे मंगळसूत्र आहे. क्वालिटी अतिशय चांगली आहे. मी वेअर केलेला वन फाय झिरो. खूप सुरेख अशा डिझाईन आहेत. आता हा एक जो पॅटर्न आहे, ह्याला मंगळसूत्र म्हणायचं की चैन म्हणायचं तुम्ही ठरवा, कारण यामध्ये काळे मणी नाही, तरीसुद्धा मला वाटलं की एखादा मी असा पॅटर्न दाखवावा दीडशे रुपयामध्ये, म्हणजे मुलींसाठी घेऊ शकता किंवा आपणही वापरू शकतो. आवडीचा विषय आहे. खूप छान, दीडशे रुपयात, वन फाय झिरो. पुढील पॅटर्न खूप छान, वन फाय झिरो. स्वस्त विकला तरी पण मी जसं कायम सांगते क्वालिटीला प्राधान्य देते. द्यायचं म्हणून काही द्यायचं त्याला अर्थ नाही. फक्त दीडशे रुपयात इतकी सुरेख मंगळसूत्र आहेत की नाही भन्नाट. खूप छान. पाचशे रुपयाच्या खरेदीला शिपिंग फ्री आहे. वाव, हे मंगळसूत्र पण दीडशे रुपयात देऊ केले. किती गोड मंगळसूत्र आहे पहा बरं. One five zero only. पुढील मंगळसूत्र गोड असं सुरेख असं मंगळसूत्र दीडशे रुपये फक्त. ह्या कोणत्याच मंगळसूत्राबरोबर कानातले येणार नाही आहेत, कृपया याची नोंद घ्यावी.
खूप सुरेख अशी मंगळसूत्र. पेजवर आपल्या व्हिडिओ पोस्ट केले ज्यामध्ये मायक्रोप्लेटिंग मंगळसूत्र आणि तुम्ही उदंड प्रतिसाद दिलेली महाराणी मंगळसूत्रांचे व्हिडिओज आहेत, ते देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. हँडमेड आर्टिकल आपले जे आहेत त्यांचं आपण महाराणी मंगळसूत्र असं नामकरण केलं आहे. सगळेच हँडमेड असतात, पण युनिक न्यू कलेक्शन जे आहे ते आपल्या MJ Collection मध्ये ॲड झालेलं आहे. पेजवर त्याचे व्हिडिओ आहेत. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. खूप छान सुरेख असं मंगळसूत्र. Offer rate is just one five zero, one five zero. Super से भी ऊपरवाला कलेक्शन आज आपण पाहत आहोत. खूपच छान सुरेख असं हे मंगळसूत्र जे देऊ केलं आहे निव्वळ दीडशे रुपयात, one five zero. Microplating जी आहे ती अतिशय हेवी क्वालिटीची आहे. पुढील आपण पॅटर्न पाहूया. थोडेसे ब्रॉड आहे आणि मोजक्या डिझाईन आहेत. पुन्हा आता ही एक डिझाईन जी समोर येते ह्याच्यामध्ये पण काळे मणी नाही आहेत, पण ह्या डिझाईन इतक्या छान बनल्यात ना की त्या मला ह्या मंगळसूत्रामध्ये ॲड कराव्या वाटल्या. खूप छान असा हा चैन पॅटर्न आहे ज्यामध्ये काळे मणी नाही आहे. ऑफर रेटमध्ये देऊ केलं हे फक्त अडीचशे रुपये, two five zero only, two five zero only. पाचशे रुपयाच्या आत हे येणार नाही इतर कुठे ह्या क्वालिटीचं. त्यानंतर पुढील मंगळसूत्र हे पण देऊ केलं आहे. वाव, किती छान डिझाईन आहे पहा बरं. खूपच सुरेख अशी डिझाईन आहे आणि देऊ केली आहे फक्त आणि फक्त अडीचशे रुपयात. Offer rate is just two five zero. Wow, पुढील पॅटर्न खूप छान सुरेख असा अडीचशे रुपयात देऊ केला आहे. क्वालिटी अतिशय चांगली आहे. स्टोनपासून सगळं जे आहे अतिशय चांगल्या क्वालिटीचं वापरण्यात आलेलं आहे. पुढील design two five zero only, अडीचशे रुपये मात्र. त्यानंतर खूप छान सुरेख असं हे मंगळसूत्र देऊ केलं आहे निव्वळ अडीचशे रुपयात, टू फाय झिरो. वाव, किती गोड आहे पहा बरं. क्रिस्टल हायड्राचे आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ते क्लिअर. हायड्रा क्रिस्टल याला वापरण्यात आलेले आहे. Two five zero, two five zero. खूप छान सुरेख अशी डिझाईन. हे थोडासा मणी तिरका झालेला आहे पण खूप गोड दिसते आणि खूप छान, खूप फास्टमध्ये खूप साऱ्या डिझाईन मी तुम्हाला दाखवल्या आहेत. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिलेल्या नंबरवर पाठवायचा आहे. कितीची वस्तू आहे ती घेताना तुम्हाला ठाऊक हवी.
आणि त्याचं टोटल करून तुम्हाला समोरून रिप्लाय येईल तेव्हा पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यावर रिप्लायला थोडा उशीर झाला तर घाबरण्याचं काही कारण नाही आहे. एक तास दोन तासाने परत एखादा मेसेज तिथे टाकून ठेवायचा. आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की नक्की सांगा. आणि स्पर्धेला थोडेसेच दिवस बाकी आहेत, तुम्हाला कुठल्या बॅच येत आहेत ते देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक सगळीकडे MJ Collectionचे हे व्हिडिओ तुम्हाला काय करायचे आहेत, शेअर करायचे आहेत, सगळ्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवायचे आहेत. खूप छान हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला यासाठी तुमचे मनापासून खूप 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 सारे आभार. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या कलेक्शनसोबत. तोपर्यंत तुमची रजा घेते. धन्यवाद.